नमस्कार, मी सुनंदा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे आता झुणका भाकर. आम्ही बेसन भाकर म्हणतो, कोणी झुणका भाकर म्हणतात, कोणी पिठलं भाकर म्हणतात. तर आता मी इथे बनवणार आहे. हे बघा, मी बनवलेलं आहे ते छान बेसन बनवून घेतलं मी तव्यावरचं. तर खूप छान असं बेसन बनवून घेतलं मी तव्यावर. अजून याला छान कडक होईपर्यंत शिजू द्यायचं आहे. जे पण नाक मुरडतात ना त्यांना मी शेवटी दाखवेन याची टेस्ट कशी लागते तर या बेसनचे. आता झाकण ठेवून घेते आणि आणि आता इथे मी भाकर बनवायला सुरुवात करते. आणि तुम्हाला एक परत एक नवीन दाखवायचं आहे तुम्हाला. तर आंबाड्याची भाजी कोणाकोणाला माहीत आहे? तर मी इथे आज दारावर आली होती आंबाड्याची भाजी, तर मी घेतली आज आंबाडीची भाजी आणि याची भाकर मी उद्या बनवणार आहे. तर आज मी आता याला शिजून ठेवलं आहे, ह्या भाजीला शिजून ठेवलं आहे मी आणि उद्या पिळून घ्यायचे आणि छान याच्यामध्ये तिखट, मीठ, जिरं, हिरवी मिरची, लसण घालून छान याची भाकर करायची. चटणी बनवायची पहिले आणि नंतर ज्वारीच्या पिठामध्ये मळून भाकर बनवायची. तर याची रेसिपी मी तुम्हाला उद्या दाखवणारच आहे. तर आता बघूया मी भाकर बनवते. तर आता मी इथे या बेसनमध्ये सर्व बाजूने थोडं थोडं तेल टाकून घेणार आहे. म्हणजे छान तेलामुळं एकदम सुटून जाते तव्याचं आणि खूप छान टेस्ट होत लागते याची. मग खमंग असं अशी टेस्ट लागते याची. तर बघा आता मी सर्व साईडने तेल घेतलं आहे टाकून. ज्यांना पण बेसन आवडत नाही त्यांनी अशी ही रेसिपी माझ्यासारखी रेसिपी करून बघा, नक्कीच त्यांना आवडायला लागेल बेसन. तर आता थोड्या वेळाला होऊ देते, मग नंतर बघ सर्व खालचं पूर्ण त्याचं खरडण निघतं तव्याचं. आणि इथे मी बनवून घेतली आता भाकर. तर बघू शकता भाकर झालेली आहे माझी, इथे फुगलेली आहे, टम फुगलेली आहे भाकर. आणि आता इथे बेसनसुद्धा झालेलं आहे, बघू शकता. तर आता मी हे सराट्याने काढून घेते. हे खालचं जे पूर्ण लागलेलं आहे हे खरडण, हे पूर्ण खरडण काढून घेते मी सराट्याने आणि नक्की तुम्हाला जेवण वाढल्यानंतर दाखवते आता. आणि हे पण थापून ठेवली मी एक भाकर, दोन भाकरी करायच्या होत्या मला आणि हे बेसन बनवायचं होतं. तर दाखवते तुम्हाला आता मी.
तर इथे झालेली आपली रेडी तयार झुणका भाकर. तर आम्ही बेसन भाकर म्हणतो. तर ज्यांना पण बेसन आवडत नाही त्यांनी बघा माझी अशी रेसिपी बघून बनवा. आणि माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. आणि कमेंटमध्ये सांगा कसं झालं माझी, कशी आहे माझी बेसनाची रेसिपी. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.